देशभरात महिलांवरील वाढत्या अत्याचारांच्या घटनांनी पुन्हा एकदा गंभीर चिंतेची लाट निर्माण केली आहे. विशेषतः बिहारमधील मुझफ्फरपूर आणि मध्य प्रदेशातील खंडवा येथे घडलेल्या अमानुष घटनांनी संपूर्ण देशाला हादरून सोडले आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये नवजागर मनीषी आणि क्रांतिकारी स्मरण समितीने तीव्र निदर्शने केली.
amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर नवजागर मनीषी व क्रांतिकारी स्मरण समिती amravati maharashtra च्या वतीने दुपारी 12 वाजताच्या सुमारास तीव्र निदर्शने करण्यात आली. मुजफ्फरपूर आणि खंडवा येथील महिलांवरील अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ तसेच देशातील वाढत्या महिला अत्याचाराविरोधात हे आंदोलन पुकारण्यात आले होते. समितीच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन सादर केले. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे होते की दरवर्षी भारतात किमान 30,000 निरागस अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या केसेस दाखल होतात आणि प्रौढ महिलांवरील अत्याचाराचा आकडा याहूनही भयंकर असू शकतो. बलात्कार ही आता साधी घटना राहिली नसून ती एक समस्या बनली आहे, ज्याचे रूपांतर महामारीत झाले आहे. जागतिकीकरण आणि भांडवलशाही व्यवस्थेमुळे वाढलेल्या व्यक्तिस्वार्थामुळे कुटुंबाचे आकार लहान होत गेले आहेत आणि पालकांकडे पाल्यांसाठी वेळ कमी झाला आहे. टीव्ही, मोबाईल, कम्प्युटर आणि इंटरनेट यासारख्या माध्यमांद्वारे लहान मुलांच्या मनावर अश्लीलतेचे कुसंस्कार होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. साबण किंवा सौंदर्य प्रसाधनांच्या जाहिरातींमध्ये महिलांच्या नग्नतेचा वापर करण्याची काय गरज, असा सवाल देखील त्यांनी इथे उपस्थित केला.
समितीने आपल्या निवेदनात या वाढत्या अत्याचारामागे भांडवलशाही व्यवस्थेने मानवी मूल्यांना संपवून टाकणे हे प्रमुख कारण असल्याचे म्हटले आहे. त्यांचे म्हणणे आहे की न्याय, नीती, नैतिकता आणि आदर्शविहीन मनुष्य जनावरासमान बनतो. यावर उपाय म्हणून वैज्ञानिक, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही शिक्षण पद्धतीद्वारे महापुरुष व क्रांतिकारकांचे विचार समाजात पोहोचवणे आवश्यक आहे. या महामारीचा सामना करण्यासाठी महापुरुष आणि क्रांतिकारकांच्या विचारांनी शिक्षित होऊन सामूहिकरित्या एकजूट होण्याची गरज समितीने व्यक्त केली आहे. हा लढा तात्पुरता नसून एक दीर्घ आणि टिकाऊ जनआंदोलन निर्माण करण्याची आवश्यकता आहे.